खानापूर कुस्ती मैदानाच्या वतीनं पेटाव श्रीफळ.
दोन्ही पोरं वेगवेगळ्या भागात नावारूपाला आलेली रत्न खानापूरकरांनी महाराष्ट्रातला ब्रँडेड माल आणलेला आहे. जोडी जोड आणि तोडी तोड अनेकाच कर्दनकाळ असणारी दोन पैलवान आहेत. आज मात्र आमने सामने थकास महाट अशी कुस्ती लागलेली आहे. एक जबाब शकते, एक निर्णय आपल्याला यशस्वी घडवू शकतो. चौदांनी गर्दन खेच लगेच स्पीड ऑफ ट्रान्झिशन म्हणतेला आणि नातानं पकड मजबूत केली. तारा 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 एक आग कवागत धरली नाथा पवारना. आता मात्र पापण्या मिटू नका, चड्डीवरनं वळखायचं, तांबडी लांगायचं. नाथा पवार बेनापूरचा आदर्श वस्ताद, खानापूर तालीम संघाचे अध्यक्ष, सांगली जिल्हा तालीम संघाचे उपाध्यक्ष, प्रतिभा संपन्न व्यक्तिमत्व राजेंद्र शिंदे तात्या यांचा पट्टा. मोडी बांधण्याचा प्रयत्न नाताचा, पण सावध आहे लक्ष्मण जाधव, परांगेचं पोरग अमृत मामा भोसलेचा पट्टा. आखी रेखी तब्येतीचा बांधा, जणू विधात्यानं पुरुषितेच्या गळेमध्ये घडवलेली मूर्ती आहे. इंचभर पोट बाहेर आहे का हो? नाता आता गणित बांधायला लागलेला आहे. नातानं कोपराचा घुटना मानेवरती ठेवलेला आहे. पापण्या मात्र मिटू नका. कुस्ती जोडणाऱ्या मंडळीचं कौतुक आहे.
दिनकर पैलवान, अमृता भोसलेच्या तुम्ही कुस्त्या अनेक बघितलेल्या आहेत मामांच्या, त्यांचा तो खालचा पट्टा आहे तो ढाक नावाचा एकेकाचा जादूगर. अमृता भोसले कुणाचे पट्टे? देशभक्त रत्नाप्पा कुंभारचे. देशभक्त रत्नाप्पा कुंभारने कॉन्स्टिट्यूशनवर सिग्नेचर केलेले संविधानावर. आणि घर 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 मुळी बांधण्याचा प्रयत्न तिथं. आता ही मुळी बांधायचा योगेश्वर दत्त, ज्या योगेश्वर दत्तनं ऑलिम्पिकचं ब्रँड मेडल घेतलं, जगाच्या खेळाचं अंगण दोन हजार आठ बाराला, आठला सुशीलनं घेतलं आणि बाराला सुशीलनं आणि योगेश्वर दत्तनं घेतलं, दोघांनी घेतलं. तर आमच्या समोर जरा सरकला तर बरं होईल, काय दिसत नाही हो, कुणी कुणाचा कब्जा घेतला काय कळत नाही. बजरंगबलीचा जय जयकार करायचा, याच्या आवाज तोंडात नाही येणार नाही ना, त्याला रात्री दातखिळी बसल, रात्री दातखिळी. बोल बजरंगबली.
की हात वरती करायचं म्हणते, हात येणार घेणार ते आहे. हात वरती केलं तर भरभरून त्या हातामध्ये देणारा हनुमान आहे. बोलो बजरंगबली की, बोलो बजरंगबली की, बोलो बजरंगबली की. वीस तेतून एकटा त्याचं नाव कुस्ती आणि वीस तेतून एकटा त्याचं नाव भारत. मोहरम, मोहरम मध्ये राम हा शब्द आहे, मोहरम दीपावलीमध्ये आणि शब्द आहे, पण सगळीजण हा सण उत्सव साजरा करत असतात. हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक म्हणजे आणि निघून गेला. टाळ्या करा की जरा दोघांना.
तुल्यबळ अशी कुस्ती लागलेल्या आहे.
करण शेठ, करण शेठ, परशुराम बाबा शिवाजी थोरात यांच्या चेहऱ्यावरती आनंदाचं तेज झळकायला लागलेला आहे. आणि हो नाथा पवार विजय नंदीवाल्याचा पोरगा, टाळ्या करा की जरा. अहो गरीबा गरीब मजूर गरीब गरीब आणि खिशात रोटरवाले.